बुलढाणा लोकसभेचे सध्याचे खासदार हे शिंदे गटाचे प्रतापराव जाधव आहेत. गेल्या तीन टर्म पासून ते बुलढाणा लोकसभेचे खासदार आहेत. ठाकरे गटानं बुलढाणा लोकसभेसाठीचं रणशिंगण फुंकल्याचं दिसून येत आहे. बुलढाणा हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. एकोणीसशे शहाण्णव पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा अपवाद वगळता तेथून शिवसेना विजयी होत आली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघात काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीवरून जितेंद्र शिंगणे यांनी निवडणूक लढवली, तर युतीकडून प्रतापराव जाधव रिंगणात होते. पण नरेंद्र मोदी हेच एनडीए प्रणीत आघाडीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार असल्यामुळे त्याचा लाभ प्रतापराव जाधव यांना झाला, ते विजयी झाले. दुसरीकडे यंदाची निवडणूक प्रतापरावांना जड जाईल असं भाजपच्या अंतर्गत सर्वेतून समोर आल्याची चर्चा जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे भाजपही बुलढाण्यात आपला उमेदवार उभा करण्यासाठी चाचपणी करत आहे. उद्धव ठाकरे गटाकडून जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसला सुटण्याची शक्यता फारच कमी आहे. तरी सुद्धा यामध्ये जयश्री शेळके, श्याम उमाळकर, हर्षवर्धन सपकाळ यांचा समावेश आहे. याशिवाय जिल्ह्यात ज्या दोन नावाची चर्चा आहे त्यामध्ये शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि संदीप शेळके हे दोघे आहेत. बुलढाणा जिल्ह्यात सिंचन आणि शेतकरी आत्महत्या हे ज्वलंत विषय आहेत. याशिवाय बेरोजगारीचा मुद्दाही मोठा आहे. दोन हजार एकोणीसच्या आणि त्याआधीच्या निवडणुकीतही हे मुद्दे होतेच.